जी मी थाळी घेतली आहे ती पूर्ण अनलिमिटेड आहे.
जिम्मेदारी नहीं छोड़ सकता ना, मेन सेब के हाथ में होता है, बड़ा सेब है जो, इसलिए देखना पड़ता है.
बरोबर.
मी या ठिकाणी बघितलं की बरीच कॉर्पोरेट चांगली लोकंसुद्धा ते खाऊ गल्लीमध्ये वगैरे उभे राहून खातात वगैरे, तर ते मला थोडं आवडलं नाही. तर मी ती संकल्पना डोक्यात घेऊन त्याला मॅच होईल असे रेट या स्वागत लंच होममध्ये मी दिलेले आहेत.
नमस्कार मित्र हो, Ketan Sunil More या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी नवी मुंबईमध्ये आहे. नवी मुंबईच्या CBD भागामध्ये जस्ट बेलापूर स्टेशनच्या एक मिनिटाच्या पण अंतरावर नाही, हार्डली 10-15 सेकंदाच्या अंतरावरती एक स्वागत लंच होम म्हणून आहे. तर मी आज तिकडे जाणार आहे आणि तिकडे जाऊन मी त्या हॉटेलमध्ये जाऊन तिकडची मेजवानी करणार तर आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे काय काय स्पेशल थाळी आहेत, तिथे काय काय स्पेशल आयटम्स आहेत खाण्याचे, तर आपण तिथे जाऊनच पाहूया. आता आपण जाऊया हॉटेलच्या आत, तिथे आपल्यासाठी काय काय मेजवानी असणार तेही पाहूया. त्याचबरोबर बघू शकतो आपण लेफ्ट आणि राईट साईडला व्हेज आणि नॉनव्हेज म्हणजे दोन्ही पण अवेलेबल्स आहेत. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण अवेलेबल आहे, विथ त्याच्याबरोबर सी फूड बी अवेलेबल आहे. तर आता जाऊया आतमध्ये आणि बघूया, चला.
नमस्कार सर.
हां नमस्कार. ज्योती.
ज्योति.
मित्रांनो, ज्योती मॅनेजर आहेत या हॉटेलच्या. तर आपण ज्योतीशीच विचारूया. Hello Jyoti.
Hello sir.
क्या है स्पेशल आपके पास?
स्पेशल सर अपने यहाँ पे थाली है, क्योंकि ये पूरा कॉर्पोरेट एरिया है तो थाली ज़्यादा प्रीफर करते हैं. उसके बाद में अपने पास नॉर्मल अला कार्ट भी है, उसमें आपको एवरीथिंग मिलेगा, चिकन मटन सब है सर, फिश भी अवेलेबल है.
और टाइमिंग का कैसा है आपके पास?
टाइमिंग मॉर्निंग में 11 to 4, 4 to 7 उसमें आपको चाइनीज़ एंड तंदूर मिल जाएगा, उस टाइम पे आपको थाली नहीं मिल पाएगी. फिर 7 to 11.
यानी थाली सिर्फ 4 बजे तक रहती है?
यस.
ओके, और उसके बाद शाम को?
उसके बाद आपको शाम को वापस थाली मिलेगा 7 to 11.
Okay.
खूप छान असं आनंददायी वातावरण आहे आणि बघूया आपण आता किचनमध्ये. Thank you. So finally किचनमध्ये आलो आहे आणि आल्या आल्याबरोबर मला ही सर्जिकल कॅप घालायला लावली आहे. म्हणजे विचार करा, या किचनमध्ये पण खूप हायजेनिक आहे, खूप हायजेनिकपणा इथे ठेवला जातो. तर आपण आता पुढचं यांची प्रोसेस काय असते, ऑर्डर कशा घेतल्या जातात ते आपण आता पाहूया. तर माझ्याबरोबर आहे ह्या किचनचे मेन जो शेफ आहे ते दिनेश आहे माझ्याबरोबर. दिनेश जी नमस्ते. दिनेश जी, ये किचन में तो आपका सब चलता है, सब राज ही इधर आपका है. क्या क्या स्पेशलिटी है आपकी?
चिकन हो गया, वेज हो गया, जैसा नॉन वेज मच्छी हो गया, सी फूड हो गया, मालवानी हो गया जैसा।
मालवनी भी आप करते हो?
जी।
ओके, और उसके अलावा वेज में क्या क्या होते हैं?
वेज में दाल मखनी हो गई, जैसे पनीर बटर मसाला हो गया, दीवानी हंडी हो गया, वेज तिरंगा हो गया। ये मतलब अपना स्पेशली है।
स्पेशल आपका वही है?
स्पेशली है।
ओके, तो जो आप ये जब सब काम करते हो, ऑर्डर्स आते हैं, उसका मैनेजमेंट कैसा होते रहता है?
मैनेजमेंट कर लेते, हेल्पर रहते पीछे, ट्रेन हेल्पर रहते, ऑर्डर मार लेते। सेकंड कॉम्बी वाला रहता है। इसलिए थोड़ा
तो कभी कभी आपको ऐसा नहीं होता होगा कि ये भी ऑर्डर है, वो भी ऑर्डर है, इसमें ये कम है, उसमें वो कम है? अभी तक ऐसा आपका एक्सपीरियंस बताओ.
एक्सप्रेस वैसा होता है, जिम्मेदारी नहीं छोड़ सकते ना, मेन सेफ के हाथ में होता है, बड़ा सेफ है जो। इसलिए देखना पड़ता है हर जगह।
तो पूरा होशो हवास से ही काम करना पड़ता है.
हवा से काम करना पड़ता है, दिमाग लगा के काम करना।
दिमाग लगा के काम करना पड़ता है. ओके, सो दिनेश जी बरोबर मी आता बोललो आहे, तर खूप जबाबदारीचं काम आहे. और उसके बाद दिनेश जी, लोगों की जो खाने की जो टेस्ट है वो बिगड़ ना जाए, इसके लिए आप क्या खबरदारी लेते हो?
उसकी जिम्मेदारी मैं लेता हूँ। क्योंकि सेम मैं हूँ ना, मेरे को बोलेंगे सब।
येस, बरोबर. तर बघू शकता तुम्ही, ही व्हेज थाली आहे. या व्हेज थाळीमध्ये राईस आहे, डाळ आहे, एक भाजी आहे जी मिक्स व्हेज म्हणून बोलतो आपण ती भाजी आहे, खीर आहे आणि एक सलाड आहे. तर अशी ही एक पूर्ण एक प्लेट आहे. आणि ही एक थाळीचं वैशिष्ट्य म्हणजे ही 99 रुपयाला भेटते. ही फक्त एवढीशी थाळी 99 रुपयाला भेटते आणि पूर्ण हायजेनिक आहे. त्यामुळे एकदा तुम्ही या ह्या हॉटेलमध्ये आणि बघा कसं वाटतं इथे, टेस्ट करा. किचनमध्ये आपण बघितली ही थाळी. आता ही थाळी पार्सल चालली आहे बाहेर, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये चालली आहे. जेव्हा तिकडे जाते तेव्हा त्याचं इम्प्रेशन खूप वेगळं असतं. त्यामुळे प्रॉपर पॅकिंग्स असतात ह्याच्या.
माझ्याबरोबर मी जेव्हा आलेलो तेव्हा काही ग्राहक कस्टमर जेवत होते, तर त्यांच्यापैकी एक कस्टमर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर नमस्कार.
नमस्कार सर.
कसं वाटलं जेवण, कसं आहे आणि का थोडी प्रतिक्रिया सांगा.
वर्किंग स्टाफ आहे आम्ही, तिथे जेवायला आलेलो आम्ही इथं.
ओके.
तर नो डाऊट जे आम्ही बेसिकली मी तर नॉनव्हेज लवर आहे, but as some of reason me veg थाली खाल्लेली आहे.
Okay. Okay.
But veg thali really delicious, no comparison with others.
Okay.
खूप छान होती.
ओके.
इवन क्वांटिटी पण सफिशियंट होती की तो खाऊ पोट व्यवस्थित पोट भरू शकतं तेवढी क्वांटिटी होती. आणि खूप छान अम्बियन्स वगैरे खूप छान आहे इथलं.
Okay, yes.
Even जे त्यांचे स्टाफ्स वगैरे आहेत that is politely खूप केअरिंग आहेत सर.
खूप म्हणजे सगळ्यांनी व्यवस्थित सर्व्हिस दिली तुम्हाला.
Yes, definitely sir.
Okay, okay.
आणि इवन जे वे ऑफ सर्विंग आहे त्यांचं, जे ज्या पद्धतीने सर्व करतात खूप छान आहे, सिस्टमॅटिक आहे, व्हेरी खूप असं मस्त वाटलं इथे जेवण.
Okay sir,
definitely आम्ही नेक्स्ट टाइम पुन्हा इथे येऊ जेवायला sir.
thank you sir, धन्यवाद.
Thank you so much sir.
या या.
Thank you. Thank you.
Thank you ma'am. Hotel पाहून झालंय, किचन पाहून झालंय, त्याचबरोबर लोकांच्या तर प्रतिक्रिया बघितल्या, ग्राहकांच्या प्रतिक्रिया तर बघितल्यात. माझा एक तुम्ही जुन्या व्हिडिओ बघितला असेल, तांदळांच्या भाकरीचा व्यवसाय जो महिला गृहोद्योग निर्माणातून तयार झालेला, त्या व्हिडिओला तर तुम्ही लाईक केलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद. मला अजून एक गोष्ट सांगायची आहे, जो तांदळाच्या भाकरीचा जो महिला गृहोद्योगाचा व्यवसाय आहे त्याच अनुषंगाने त्याचाच एक मोठा भाग म्हणू शकतो ते म्हणजे स्वागत लंच होम. आणि ह्या स्वागत लंच होमचे सर्वे सर्वा माझ्याबरोबर आहेत किरण दादा. किरण दादा नमस्कार. नमस्कार. मस्त दादा. सगळ्यात प्रथम दादा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
दादांचा आज वाढदिवस आहे आणि योगायोग झाला, मी पण आज शूट करायला पण आलो आहे, त्यामुळे अजून उत्साहाचा आनंद आणि भेटाभेट झाली. सो दादा, काय संकल्पना स्वागत लंच होम म्हणजे?
मी ज्यावेळी CBD बेलापूरमध्ये आलो तर मी या ठिकाणी बघितलं की बरीच कॉर्पोरेट चांगली लोकंसुद्धा हे खाऊ गल्लीमध्ये वगैरे उभे राहून खातात वगैरे, तर ते मला थोडं आवडलं नाही. तर मी ती संकल्पना डोक्यात घेऊन त्याला मॅच होईल असे रेट ह्या स्वागत लंच होममध्ये मी दिलेले आहेत. आणि फूड क्वालिटी वगैरे आपण चेक केलीच असाल, सगळं काही म्हणजे चांगल्या प्रकारे जेवण लोकांना चांगलं मिळावं ह्याच्यावर माझं जास्त लक्ष आहे.
दादा, जो आपण महिला गृहोद्योगाचा जो व्यवसाय केलेला त्याचं तर चांगलं यश आलं तुम्हाला, त्याच अनुषंगाने आज जे एवढं मोठं हॉटेल जे चालवत आहे, असं वाटतंय का की आज त्याच्यामुळेच आज हे आहे?
बरोबर आहे. कसं असतं, मनामध्ये आपल्या निश्चय चांगले असतील, काम करण्याची इच्छा असेल तर भरपूर काही गोष्टी चांगल्या घडतात. मी तुम्हाला त्या ह्याच्यात पण सांगितलं, महिला गृहउद्योग का आपण सुरू केला.
आपलं 2020 2021मध्ये जे कोरोनाची परिस्थिती होती, त्याच्यामध्ये लोकांना जेवण मिळत नव्हतं, काही लोकांना कामं नव्हते, महिलांना कामं नव्हते. त्याच्यामुळे मी ते भाकरी केंद्र सुरू केलं. पण ते बऱ्यापैकी आणि चांगल्या प्रकारे चालू आहे आज. ह्याच्यातच मी ज्यावेळी इकडे CBD एरियामध्ये फिरलो, तर मला असं दिसून आलं की लोक दिवसभर कामं करतात आणि जेवताना जेवण उभं राहून करतात. आणि त्यांना ज्यावेळी आपण विचारतो की असं का, तर ते म्हणतात की स्वस्त मिळते आणि त्याला क्वालिटी नाही आहे. म्हणून मी तो निर्णय केला की नाही, आपल्याला काहीतरी या लोकांसाठी सुद्धा करायचं. म्हणून मी एक स्पेशल थाळी बनवली 99 रुपयाला, फक्त 99 रुपयाला भर अनलिमिटेड, जो जेवढा खाईल तेवढा, अशी ती एक थाळी बनवली.
अनलिमिटेड थाळी. ओके.
आणि जेणेकरून लोकांना त्याच्यात मला त्याचा प्रतिसाद पण चांगला मिळाला, जेवण चांगल्या क्वालिटीचं आणि ACमध्ये बसून आरामशीर लोक खाऊ शकतात आणि त्या थाळीचा आनंद घेतात. आणि हां, महत्त्वाचं.
महत्त्वाचं तेच आहे.
आणि माझं जी स्वागत थाळी सुरू होणार आहे, स्वागत थाळी ही एक कॉस्टली आहे, पण 4-5 जण त्याला खाऊ शकतात.
अच्छा.
त्या थाळीचा रेट आपण 1600 रुपये ठेवलेला आहे. ती पण थोड्या दिवसात लॉन्च होईल, ते तुम्ही बघायलाच तिला.
ओके, चालेल. धन्यवाद दादा, छान माहिती दिल्याबद्दल आणि उत्तरोत्तर अजून स्वागतच्या ब्रांचेस ओपन व्हाव्यात अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा धन्यवाद.
Thank you.
Thank you. या, आता तुम्ही बघू शकता, ही प्रॉपर ही थाळी आली आहे माझ्याकडे, व्हेज थाळी आहे आणि 99 रुपीजला ही थाळी आहे, अनलिमिटेड. तर मी आता ह्याचा स्वाद घेतोय. चला, खूप छान आहे. आपण बघू शकतो राईस, मिक्स व्हेज, छोले आणि ही डाळ, त्याचबरोबर कांदा, लोणचं, खूप चविष्ट आहे आणि खाताना पण एकदम खूप भारी वाटतंय. दादा, जे जेवण आहे ह्याच्यामध्ये जे साधन सामग्री वापरली जाते हे कशा पद्धतीचं आहे?
याच्यामध्ये ज्या काही गोष्टी आपण वापरतो, मसाले म्हणा, तेल म्हणा, हे एक चांगल्या दर्जाचे क्वालिटीचे तेल वापरलं जातं. मसालेसुद्धा चांगल्या प्रकारचे वापरले जातात. असे चालू कुठलीही क्वालिटी तुम्हाला त्याच्यामध्ये आढळून येणार नाही. तांदूळसुद्धा चांगल्या दर्जा आहे. पाणी पिण्यासाठी सुद्धा आम्ही तांब्याचे ग्लास ठेवलेले आहेत. आणि एक म्हणजे जे लोकांना प्रॉपर खाताना जेवण कसं स्वर्गाचं वाटावं, प्रसन्न वाटावं, त्या प्रकारे आम्ही ही थाळी अरेंजमेंट हे सगळं केलेलं आहे.
प्रसन्न. खूप छान वाटतंय. दादा, कसं वाटतं जेवण?
एक नंबर.
ओके.
जबरदस्त.
ही चिकन थाळी आहे आणि हे अंडा फ्राय आहे, अंडा मसाला आहे हे आणि राईस. म्हणजे ही पूर्ण चिकन थाळी आहे. खूप छान, सुबक आणि आकर्षक पद्धतीने ही डिझाईन केली आहे. 199 रुपयामध्ये ही पूर्ण नॉनव्हेजची थाळी आहे. मित्रांनो, तुम्ही या आणि नक्की एकदा ह्या हॉटेलला व्हिजिट करा. अनलिमिटेड तर आहे, पण चवीचा जो आनंद आहे तो तुम्ही घ्या. ही जी मी थाळी घेतली आहे ती पूर्ण अनलिमिटेड आहे. भाजी, डाळ, भात आपण एक्स्ट्रा पण मागवू शकतो. अनलिमिटेड आहे थाळी. आणि ही जी बघताय थाळी, ही लिमिटेड थाळी आहे. ह्याच्यामध्ये चिकनचे 4 पीस असतात आणि एग्सचे, अंड्याचे 2 पीस असतात. त्यामुळे ही लिमिट.